तुमची वंदितो चरण, नका करू स्तुती. हे काय गिरगावच्या बाळूचं वाक्य आहे का? मालकांचं वाक्य आहे. म्हणून अनावश्यक माणसाची स्तुती करणं पाप लागते. कष्टातला पिंड भिकांबरजी, मुंजाभाऊ कदम आणि मारुतीराय परमपावन आपल्या ह्या सर्व भारतीय सणामध्ये, वैदिक सणामध्ये दीपावली हा फार मोठा भरगच्च सण आहे. एक नाविन्यपूर्ण सण आहे. ज्या सणाच्या बाबतीत वारकरी संप्रदायानं सुद्धा दखल घेतली, असे कितीतरी पुरावे सापडतील. असा एक परमपावन सण आणि या परमपावन सणातल्या आजच्या या अमावस्येच्या दिवशी 5 दिवसाचा दीपावलीचा सण असतो. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, अमावस्या, प्रतिपदा, पाडवा आणि यमद्वितीया भाऊबीज हा 5 दिवसाचा सण आहे. या 5 दिवसाच्या सणाच्या कालामध्ये दक्षिणेचा राजा यम, यमाला दीपदान असतं. का दीपदान करावा, कशा करता करावा, पुराणिक मोठी मोठी लोक तुम्हाला कधी सांगून जातील, त्याबद्दल दुमत नाही. पण हा 5 दिवसाचा दीपोत्सवाचा कार्यक्रम असतो, मोठा नाविन्यपूर्ण सण. आणि त्याच्यामध्ये आजची ही परमपावन अमावस्या, या अमावस्याची बलाची देवता मारुतीराय आणि मारुतीरायचा प्रसाद भिकांबर मुंजाभाऊ कदम यांनी केला, त्यांना पुनश्च धन्यवाद. या परमपावन मारुतीरायची कृपा त्यांच्यावर हो अशी मारुतीरायच्या चरणी प्रार्थना करतो. आप्पा संपर्क करत होते. तसं या 5-7 दिवसापासून उत्तरेश्वर बापूला माहीत आहे, आप्पा मी थोडा आजारी होतो. ही तारीख आम्ही 4 जणांची टाळली, 3 जणांची टाळली आणि चौथ्यांदा इथं आली. मला असं वाटतं की मला एक नवीन मारुतीरायाच्या एका पवित्र अधिष्ठानाचं दर्शनही माझ्या नशिबात असेल आणि एका सात्विक सदाचारी पुण्यशील व्यक्तीनं सुदाम, सुया शब्दाचा अर्थ चांगला आणि दाम या शब्दाचा अर्थ कष्टाचा, ज्यानं कष्टाचा दाम कमवून या पवित्र सणाच्या दिवशी प्रसाद केला, अशा पवित्र या भिकांबरजीच्या पंक्तीच्या दिवशी कीर्तन करण्याचा योग माझा येतोय. माझं महत् भाग्य. विठाला विठाला. आदरणीय उत्तरेश्वर बापू असतील, वांगीकर, आदरणीय आप्पा असतील. बापूला मी 2 वेळेस टाळलो होतं. ते म्हणले आप्पा म्हणते, मी तुम्हाला याच्याकरता मानलं की एक महिनाभर तुम्ही गाव सोडित नाहीत, याच्याकरता एका निष्ठावंत वारकऱ्याला गिरगावकराचा प्रणाम म्हणून मानतोय. विठाला विठाला.
या कार्तिक स्नानामध्ये महिनाभर एखाद्या वेळेस दुपारी जरी कुठे गेले तर सकाळच्या काकड्याला मात्र एक महिनाभर आप्पा कुठेही गावातून जात नाहीत. मला मागे 1-2 वर्षापासून माहिती आहे, बापू सांगत असते. एक निष्ठेनं भजन करणाऱ्या व्यक्तीच्या शब्दावर आदर ठेवला पाहिजे, मान ठेवला पाहिजे, हा संप्रदायाचा नियम. बोलत गेले आप्पा, त्यांनाही धन्यवाद. वैराग्य मूर्ती महत्व हरवी चातुरी लपवी पिशेपण मिरवी आवडोनी, पूज्यता डोळा न देखावी स्वकीर्ती कानी न ऐकावी. सज्जनांनो, फार लोकांचा गैरसमज आहे, मोठ्या गाडीत आलेल्या महाराजाला मोठं मानतेत, अशी मानणारीच हरामखोर असते. विठाला विठाला विठाला. काही पाचगळ बोलणाऱ्याला मोठाले मानतेत, असे मानणारेच भडवे असते. विठाला विठाला. तुम्हाला एक सांगू का, पाचकळ लोकांचा पानछटपणा सहन करणारे तुम्ही पैसे देणारे लोक आहेत, आणि जे लोक पाचकाटायला पैसे देते त्याच्या घराला कुपाटी लागणार. विठाला विठाला विठाला. कधी कधी चांगल्या लोकांना मानत जा, संप्रदाय उंच जाईल आपला. थोडासा विको कमी राहू द्या. चांगल्या लोकांना मान जा. अशी वैराग्य मूर्ती सद्गुरू नारायण बाबांचा कृपा प्रसाद पात्र असलेले आदरणीय अर्जुनजी महाराज आहेत. मी नाव ऐकत होतो बापू तुमच्याकडनं, आज मला प्रत्यक्ष महाराजांचं दर्शन झालं. महाराज तुमच्या चरणी गिरगावकराचा नाक घासून प्रणाम. विठाला विठाला विठाला. अमूल्य वेळ खर्च करून या धकाधकीच्या कालामध्ये 2 तासाकरता तुम्ही श्रोत्यांनी वेळ काढला. माझ्या आळंदीतल्या मालकांच्या उकोक्तीनुसार तुम्ही प्रत्यक्ष शंकर आहात. तुमच्या चरणी गिरगावकराचा साष्टांग प्रणिपात. विठाला विठाला विठाला. जाता जाता बोलतो मारुतीरायावर, पण परमपावन भारतीय संस्कृतीतला वैदिक संप्रदायातला आपला हा दीपावलीचा सण आहे. ह्या सणाच्या माझ्या अंतःकरणातले 4 देव आहेत. त्याच्यातला एक देव आहे रक्ताचा घाम करून मातीत टाकणारा शेतकरी राजा. त्या माझ्या परमपावन शेतकरी राजाला या परमपावन दीपावलीच्या कोटी कोटी शुभेच्छा. दुसरे देव आहेत विटेवरचा मालक आणि काशीतला मालक. तिसरे देव आहेत या दोन देवांचं भजन करणारी संत. आणि चौथा देव आहे ज्याच्यामुळे आपण उद्याचा सूर्य पाहतो, ते भारताच्या सीमेवरचे जवान.
अशा या परम पावन दीपावलीच्या माझ्या त्या भारतीय जवानाला कोटी कोटी शुभेच्छा, माझ्या शेतकरी राजाला कोटी कोटी शुभेच्छा. अष्टादश संतांच्या विटेवरच्या मालकाच्या आणि काशीच्या मालकाचा आशीर्वाद शेतकरी राजाला आणि भारतीय जवानाला गोड असा लाभो अशी विटेवरच्या मालकाच्या चरणी प्रार्थना. विठाला विठाला विठाला. सज्जनांनो, तुमच्या समोर मी नमूद केलता तुकोबारायाचा अधिकार माझ्या अल्पशा वाणीनं तुमच्या पुढे मांडला. तुकोबाराय इतकी मोठी आहे, यमाच्या डोक्यावर काळ द्यायची योग्य पाय द्यायची ताकद तुकोबारायची. अधिकार आहे त्यांचा, वजन आहे त्यांचं, नाविन्य आहे त्यांचं. हरिनामाने विश्व ढवळून काढलं ही योग्यता आहे. मोक्ष सुखाला लात आणणारी माणसं आहेत, मोक्षाला कामाला ठेवणारी माणसं आहेत, यमाला सलाम करायला लावणारी माणसं आहेत. एवढा मोठा अधिकार आहे. ब्रह्मांडाचा मालक तुकोबारायाकडे स्वतःहून यायचा. पाहुणे घराशी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. ह्या सर्व गोष्टीनं परिपूर्ण असणारी तुकोबाराय तरी पण एका वानराचं दर्शन घेतात. मारुतीरायाला वानर शब्द वापरला. एका ठिकाणी आळंदीतल्या पैठणच्या मालकांनी मरकट शब्द वापरला. हो, माझी पात्रता नाही बरं, त्यांचं वाक्य सांगतोय. एका ठिकाणी पशु शब्द वापरला. हो. मग अशा अवस्थेत असणाऱ्या मारुतीरायाला तुकोबाराय शरण शरण जी हा शब्द का वापरतात? काय गरज होती तुकोबारायाला शरण जायची? ज्या अर्थी तुकोबाराय सत्सत विवेक बुद्धीनं शरण जातात त्या अर्थी मारुतीरायाचा अधिकारही त्या टोकाचा असेल, त्यामुळे तुकोबाराय शरण जातात. बलाची देवता आहे मारुतीराय. या गावातल्या तरुणांना विनंती करील, रोज सकाळी स्नान झाल्याच्या नंतर आपल्या कामाला, ज्या कामाला निघून जायचे या मालकाच्या पुढं डोकं टेकून निघून जा. दिवस सफल जाईल, गोड जात जाईल. अत्यंत नाविन्यपूर्ण अधिष्ठान आहे ते मारुतीरायाचं. आदरणीय गुरुवर्य संजयजी महाराज पाचपोर बाबा ज्या ज्या गावात कीर्तनाला जातील त्या त्या गावात मारुतीरायाच्या आरतीच्या बाबतीत ते दखल घेतात. तिथल्या तरुणांना सांगतेत, अरे आमोशेची आरती करत जा, शनिवारची आरती करत जा, पौर्णिमेची आरती करत जा. इतकं मारुतीरायाच्या बाबतीत आणि गाईच्या बाबतीत पाचपोर बाबा सांगत असतात, बऱ्यापैकी किमान 4-5 हजार गावात त्यांच्या म्हणण्यानुसार प्रति शनिवाराची आरती सुरू झाली. आमच्या गावात सुद्धा त्यांचाच संकल्प, म्हणून मी की सांगितलं तरुणांना, तर आमच्या गावात सुद्धा पोरांनी प्रत्येक शनिवारी आरती सुरू केली. इथं तर प्रति अमावस्येला पंगत आहे, काय कमी पडणार या गावाला. विठाला विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला.
मारुतीरायाच्या एका गोष्टीनं बाकीच्या गोष्टी जर बघत राहिल्या तर मारुतीराय पाला खाणार आहेत. वणीच्या पाले खाईरा, मी सांगत नाही, मालकांचा शब्द आहे. झाड
पाला खावनिया वाहिले पर्वत, पाला खावनिया
वाहिले पर्वत
बांधियेला सेतू सिंधुवरी, सिंधुवरी बांधियेला सेतू
दिला सेतू सिंधुवरी.
पाला खावनिया वाहिले पर्वत, वाहिले पर्वत, बांधियेला सेतू सिंधुवरी, सिंधुवरी बांधियेला सेतू सिंधुवरी.
मला सांगायचं, साखर भात तूप गावरान तूप खाणाऱ्यांचं तर कोणी वर्णन करील. पाला खाऊन या वाहिले पर्वत, बांधिला सेतू सिंधुवरी. 1200 किलोमीटरचा पूल बांधला मारुतीरायानं. म्हणजे रानातला पाला खाणारी व्यक्ती आहे, तरी पण तुकोबाराय शरण जातात. काय नाविन्य असेल मारुतीरायकडं की ज्या अर्थी तुकोबारायने त्यांच्या पाया पडावं. द्वापार युगात आप्पा विटेवरच्या मालकानं ठरविलं, भजन करणाऱ्याला हस्तिनापूरची गादी द्यायची. शरण शरण जे हनुमंता सांगतोय, का अधिकार मारुतीरायाचा मोठा. द्वापार युगामध्ये पंढरपुरातल्या मालकाने द्वारकाधीश कृष्ण परमात्म्याने ठरवलं, भजन करणाऱ्यांना गादी देऊन टाकायची. ती भजन करणारी कुंतीचे पुत्र पांडव होती. पाहती पांडव अखंड.